संविधानासहित त्यांनी आज स्वतःचा फोटो ट्विट केला आहे. तरी संविधान जर त्यांनी वाचलं असतं ना तर अशा प्रकारचा स्वैराचार केला नसता. संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलं आहे. हे स्वातंत्र्य अबाधित आहे, हे अमर्याद आहे. तथापि त्याची मर्यादा काय आहे, तर ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी मर्यादित होतं. ही मर्यादा ठरलेली आहे त्याची. आणि म्हणून तुम्हाला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे. ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत, त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ. पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल.
कुणाल कामराने व्यंगात्मक गाणं केलं असं मला वाटत नाही. त्यांनी सत्यात्मक गाणं केलेलं आहे. जे सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत. आम्ही आज सुद्धा बोलतोय, जे चोरी करतात ते गद्दार आहेत. आणि पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामराच्या इथे जी काही तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही, त्याचा शिवसेनेशी संबंध नाही. ही कदाचित एसंशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एसंशी गटाने केलेली असेल. मुळामध्ये हे जे राज्य चाललंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चालले की गद्दारांच्या आदर्शाने चाललेलं आहे, हा आता एक सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे. आणि काल जे भेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली. हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही, राहुल सोलापूरकर दिसत नाही. कोश्यारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याच्या यांचा धाडस नाही. हे भेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत.
कॉमेडियननी बोलताना दहादा विचार करायला पाहिजे आणि मग बोलल्यानंतर ज्या काही रिॲक्शन येतील त्या भोगायला तयार राहायला पाहिजे. शेवटी ते शिवसैनिक आहेत. एक वेळ बाकीचं इतर समजून घेतलं असतं, पण शिवसैनिक आहेत, त्यांना काही आवरता येणार नाही. पण अशा प्रकारे उपमुख्यमंत्र्यांच्या बाबतीत त्यांनी जे टीकात्मक व्यंग केलं त्याचा आम्ही निषेधच करतो.
मुंबईत रात्री जो प्रकार घडलेला आहे कुणाल कामराच्या बाबतीत, कुणाल कामरा हा एक लेखक आहे, स्टँडअप कॉमेडियन आहे, वक्ता आहे, तो स्वतःचे शो करत असतो, राजकीय व्यंगात्मक टीका टिप्पण्या करत असतो. त्याने आमच्यावरही केलेले आहे, त्यांनी आमच्यावरही टीका टिप्पण्या केलेल्या आहेत, आमच्या नेत्यांवर केलेल्या आहेत. काल त्याचं एक गाणं प्रसिद्ध झालं, त्याचं एक पॉडकास्ट प्रसिद्ध झालं, त्यात तो काय म्हणतोय, ठाणे की रिक्षा असं काहीतरी आहे ना, ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी. ह्याच्यामध्ये कोणाला किंवा कोणाच्या लोकांना अस्वस्थ होऊन त्याचा स्टुडिओ फोडून धमक्या देण्याची काय गरज आहे? पन्नास साठ लोक जातात, हातामध्ये लाठ्याकाठ्या घेतात आणि खार परिसरातील ज्या हॉटेलमध्ये हा स्टुडिओ आहे ते हॉटेल त्यांनी उद्ध्वस्त केलं. फडणवीस यांना आव्हान आहे की त्यांनी गृह खातं सोडावं, त्यांना झेपत नाही, गृह खात्याचा कारभार त्यांना झेपत नाही किंवा त्यांना काम करू दिलं जात नाही.
अध्यक्ष महोदय, हा कामरा जो आहे हा हिंदू देवदेवतावरती अपमान करतो. यांच्या मनामध्ये धार्मिक दोष आहे अध्यक्ष महाराज. यांच्या विधानाने राज्यामध्ये दंगली घडू शकतात. याच्या मुसक्या आपण वेळीच जर आवरल्या नाही अध्यक्ष महोदय, तर राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निश्चितपणे निर्माण होऊ शकतो. अशी प्रवृत्ती तुम्हाला आत्ताच अध्यक्ष महोदय ठेसावी लागणार आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज, या कामराचे कारनामे मी संपूर्ण आपल्या समोर ठेवू शकतो. माननीय सुप्रीम कोर्ट असेल, सुप्रीम कोर्टावर सुद्धा अत्यंत अभद्र प्रकारची टिप्पणी करण्यात.
गद्दार नाही, गद्दार नाही, बरोबर का नाही? आता ज्या अर्थी तुम्ही रिॲक्शन दिले त्याचा अर्थ तुम्हाला झोंबलेलं आहे ते. बिलकुल माफी मागू नये, कोणीही माफी मागण्याची गरज नाही. कुणाल कामराने त्याच्या त्याची भूमिका मांडलेली, आम्ही पण मानतो ना, आज मी पण म्हणतो ना गद्दारी केली यांनी, गद्दारी केली आजही सांगतो ना, आता काय करणार का मी माफी मागायला सांगणार? ते गद्दारच आहेत ते. मग दास तुम्हाला राहुल सोलापूरकर कळत नाही, तुम्हाला कोरटकर.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई?